वरुड तालुक्यातील वाठोडा गावात satyamev jayate water cup स्पर्धा जिंकण्यासाठी अगदी जोरात काम चालू आहे. या कामात प्रत्येक गावकरी आपला हातभार लावतोय. हो, गावातली वृद्ध मंडळी सुद्धा. वयोमानामुळे यांची शरीरं थकली आहेत, त्यामुळे शारीरिक मेहनत यांना शक्य नाही. पण म्हणून काय झालं, सहाशे रुपये महिना इतकंसं पेन्शन असणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांनी एक काळजाला हात घालणारा निर्णय घेतला.
पाच पन्नास लोक मी बोलावले, वडाखाल तर मीटिंग घेतली. तिथे आम्ही सरळ सांगितलं का आमच्याकडून काम तर होत नाही, पण आपल्याकडून जे काही shramdaan होईल ते पगारातून पाच पन्नास शंभर रुपये आपल्या शक्तीनुसार जे काही होईल ते करा.
तिथं बा आपल्याला काही काम करावं लागते तर बा आपलं फराळ पाणी चहा पाण्यासाठी म्हणून शे दोनशे रुपये मदत म्हणून.
सर्वांनीच पैसे थोडे थोडे आणून दिले. आम्ही एकत्र पाच पन्ना पाच हजार रुपये जमा केले.
गावातल्या आजी आजोबांनी पाण्याच्या कामासाठी जमवलेले हे पैसे थोडेसे असले तरी त्यांची मनं खूप मोठी आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने गावात जे पाणी येणार आहे त्याचं प्रमाण त्याहूनही मोठं असेल.